Rashtrawadi Congress अल्पसंख्याक कार्यकर्ता बैठक संपन्न. प्रतिनिधी अब्दुल जुबेर. नमस्कार, मी भाग्यश्री, महाराष्ट्र न्यूज ट्वेंटी फोर लाईव्हमध्ये आपले स्वागत करते. कारंजा लाड. राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा पवार व प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांचे सूचनेनुसार संपूर्ण राज्यात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी विभागाच्या वतीने राज्यव्यापी दौरे आयोजित केलेले आहेत. त्या अनुषंगाने दिनांक अकरा सप्टेंबर रोजी राष्ट्रवादी काँग्रेसचे वाशिम जिल्हाध्यक्ष हाजी मोहम्मद युसुफ पुंजानी यांच्या अध्यक्षतेखाली पक्ष कार्यालय पुंजानी कॉम्प्लेक्स कारंजा लाड येथे बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी प्रमुख मार्गदर्शक म्हणून अल्पसंख्याक विभाग प्रदेशाध्यक्ष इद्रिस नायकवाडी व प्रदेश कार्याध्यक्ष मुबीन सिद्दीकी उपस्थित होते. पदाधिकारी व कार्यकर्ता बैठकीत प्रदेशाध्यक्ष इद्रिस नायकवाडी यांनी अल्पसंख्याक समाजाविषयी उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांची विकासात्मक विचारधारा याबाबत सविस्तर माहिती दिली व अल्पसंख्याक समाजाचा सर्वांगीण विकास साध्य करण्यासाठी विविध योजना कार्यान्वित करण्यात आल्याचे सांगितले. यावेळी माजी जिल्हा परिषद सभापती जयकिशन राठोड, राष्ट्रवादी काँग्रेस ओबीसी सेल प्रदेश उपाध्यक्ष राजीव गुल्हाने, प्रदेश सरचिटणीस वाहिदुद्दीन शेख, प्रदेश उपाध्यक्ष मोहम्मद कासिम, अल्पसंख्याक जिल्हाध्यक्ष सलीम बेनीवाले, राष्ट्रीय राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी विद्यार्थी जिल्हाध्यक्ष आकाश शिंदे, जिल्हा उपाध्यक्ष रहमान बागवान, रिसोड शहराध्यक्ष अरुण क्षीरसागर, कारंजा शहराध्यक्ष अजय श्रीवास, अल्पसंख्याक तालुकाध्यक्ष समसुभाई, शहराध्यक्ष मुजफ्फर शेख, मंगरुळपीर शहराध्यक्ष मीर आशिक अली, जिल्हा संघटक मोहम्मद सादिकभाई, कारंजा शहर कार्याध्यक्ष नदीम राज, कारंजा शहर संघटक अलिमुद्दीन पिंट्याभाई, रहमत ठेकेदार, हाजी सरफराज, इम्तियाज मालानी, मेहबूबभाई टेलर, कय्यूमभाई, दानिश, नासिर खान, असद खान, शेर खान व अब्दुल वाहब, जुबेर मिर्झा, नगरसेवक सलीम प्यारेवाले, एजाज रशीद, युनुस पहलवान, रवी राऊत, अल्पसंख्याक जिल्हा उपाध्यक्ष तौसिफ अकबानी, जुनेद मिर्झा व फिरदोसभाई यांच्यासह राष्ट्रवादी काँग्रेसचे आजी माजी पदाधिकारी, सर्व सेल व फ्रंटल पदाधिकारी, कार्यकर्ते आणि बहुसंख्य नागरिक उपस्थित होते. आयोजित कार्यक्रमात अब्दुल शाबीर, अब्दुल रहमान, शेख शाकीर व शेख मोहसिन, शेख इसाक व वाशिमचे हाजीभाई यांनी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात पक्षप्रवेश घेतला. कार्यक्रमाचे प्रास्ताविक राष्ट्रीय राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अल्पसंख्याक जिल्हा कार्याध्यक्ष जाकीर शेख यांनी केले, तर कार्यक्रमाचे संचालन व आभार हमीद शेख यांनी व्यक्त केले. कार्यक्रमाला यशस्वी करण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस अल्पसंख्याक विभागाचे सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते यांनी अथक परिश्रम घेतले. महाराष्ट्र न्यूज ट्वेंटी फोर लाईव्ह करिता प्रतिनिधी अब्दुल जुबेर तसेच मी भाग्यश्री आपली रजा घेते. भेटूया पुढील बातमी सत्रात. नमस्कार.
कब्रस्तान के जाते थे.